मम्मी.
हा.
इथं दाब ना. इथं नाही, इथं खाली.
उरका ना.
काय झोपू झाले बघा.
हा.
झालं का? दोन स्पॉट मारायचे बघा. वर कोण झोपले?
चुळे.
इकडे कोण आहे की नाही?
चुळे.
चोळे हे तुम्ही डोकं झाले पाण्याला. झोपले जाय का मला तीच ना मोबाईल घाबरून तो. एक काम झालं आता उद्या.
बोला, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ती करा ना हो. शंकर दादा बोला. लोट. सचिन दादा नमस्कार, बोला. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. शंकर दादा नमस्कार. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
चुई चल माझ्यापाशी चल. चल. दार लोटून घे. तुझं अजून एक ब्लँकेट आहे ना, निळं ब्लँकेट कुठे आहे? खाली आहे. चल देते तुला, बस झोप. इकडे आले. बोला.
एक तासाला एक कप. तिला वय समोर.
नाही हो दादा, अजून नाही झोपलो. सगळे दार लोटा की.
वीस राहिले माझे.
अहो पण ते हे करून घ्या ना, मग चलू द्या ना. आता काय करायचं?
थोडं गुल्ली मार राहिली.
अजून?
हा, एक एक.
मग हे करा किती नुसतं.
काय?
असं करून घ्या ना.
एक राहिलं.
सुजित दादा, गोरक्षनाथ दादा, अहिल्यानगरवरून बोलतो दादा आम्ही. तुम्ही काय करू शकता? काय करायचं हो दादा? सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा पटपट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सुजित दादा, शुभरात्री दादा, व्हिडिओ लाईक करा. निलेश दादा, नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. निलेश दादा, व्हिडिओ लाईक करा. सुजित दादा, व्हिडिओ लाईक करा. गोरक्षनाथ दादा, व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. मला वाटते आपण नवीन आहेत. गोरक्षनाथ दादा. शंकर दादा व्हिडिओ लाईक नाही केला. सचिन दादा व्हिडिओ लाईक केला नाही. सगळेजण प्लीज व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अहिल्यानगरवरून बोलतो दादा आम्ही. अकबर दादा, नमस्कार. अकबर दादा, व्हिडिओ लाईक करा. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले सगळेजण चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा सगळेजण. मी ठीक आहे रोहित दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. रोहित दादा व्हिडिओ लाईक नाही केला. दादा, मला वेणी घालताच येत नाही. हर्षा दादा, का हो दादा? बरी आहे. मग ठीक आहे. रोहित दादा, मला वेणी घालता येत नाही. Thank you दादा. चॅनलला सपोर्ट करा. सगळेजण व्हिडिओ लाईक करा पटपट. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण.
काही जण काय करतात, चॅनलवर जाता, व्हिडिओला कमेंट करतात, व्हिडिओ लाईक करत नाहीत. चॅनलला सबस्क्राईब करतात, नंतर काढून घेतात. तुमचा हात कसा वापरायचा म्हणजे काय हो दादा? हो दादा, जेवण झालं? सगळेजण व्हिडिओ लाईक करा सगळेजण. शिवराम दादा नमस्कार. किरण दादा, मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. आपल्या एकामुळं सगळा व्हिडिओ खराब होईल, असं काही करू नका. अभिषेक दादा नमस्कार. किरण दादा, अभिषेक दादा, मला वाटतं आपण नवीन आहे. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. प्लीज चॅनलला सपोर्ट करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. आणि मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
एक रोड उरला होता, 5 रोड आले होते 100 रुपयाचे.
किती रुपयाला एक रॉड आहे?
20 रुपयाला एक रोड आहे.
आणि पाकिट अख्खं घ्यायचं म्हणलं, अख्खा पुडा घ्यायचा म्हणलं.
ते पुढं ते काय करायचं? ते आमचे अख्खं पुढे 20 रुपयाला रोड आहे, ते 300 रोड असते. बघ किती पैसे होते.
पण हे आणलेले वेगळे होते का ते वेगळे असतात बॉक्समधले?
ही वेगळी येते, बरं, ही बटवळीची आहे. ही वेगळी येते, ही वेगळी येते. आहे कसं काय
ते मग रॉडमध्ये बी काही असतं का?
कसं काय मोडणार सोपं आहे. मोडत नाही बरं का?
नवनाथ दादा नमस्कार.
तो बाहेर होता.
किरण दादा मी ठीक आहे. हो दादा, जेवण झालं. ओके दादा, व्हिडिओ लाईक नक्की करीत जा, नुसतं पाहू नका, व्हिडिओला लाईक करत जा. नवनाथ दादा व्हिडिओ लाईक नाही केला. Thank you दादा. काय नाही हो नवनाथ दादा, रॉड वेल्डिंगचे रॉडविषयी माहिती विचारत होते मी त्यांना. वेल्डिंगचे रॉड कळतात ना, ते रॉड विचारत होते. मी अहिल्यानगरवरून आहे. नाव ID वरती आहे ना दादा. विकास दादा 280 अक्का पोळा. काय बोलताय काही समजत नाही मला नवनाथ दादा, बोला. सगळेजण व्हिडिओ लाईक करायला चला पटपट, बंद करायचा आहे व्हिडिओ. सगळेजण व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. माझ्या भावाला दादा म्हणलं, किरण दादा म्हणलं ना. सगळेजण व्हिडिओ लाईक करा पटपट. मी कमी जेवण खातो पण मला तुमचे घर जास्त आवडते. छोटंसं आहे दादा पण चांगलं आहे. कोण घोरतंय?
कुठे आहे हो? होय हो. हो, जहारनगर कुठे आहे? तुम्ही एवढं फिरता, तुम्हाला माहीत नाही? नाही माहिती हो दादा, जहारनगर कुठे आहे. जय भीम, जय शिवराय. अल्पेश दादा नमस्कार. गोरचा एखाद्याला सवय असते दादा. संतोष दादा नमस्कार. सगळेजण व्हिडिओ लाईक करा पटपट. व्हिडिओ बंद करायचा आहे. सगळेजण राहिलेले व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा. बाबूजी कविता, कृपया मला भेटायला या. विकास दादा, शुभरात्री दादा. सर्दी झाली काय? नाही हो दादा, ते कायम स्वरूपीच घोरती. धनंजय दादा नमस्कार. औरंगाबाद, संभाजीनगर. ऐकून आहे दादा, माहीत नाही. काय होईल तिथीची चुकून. ओके दादा. नाही हो दादा. अहिल्यानगरवरून दादा. नवनाथ दादा, मला वाटतं आपण नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. किरण दादा ओके. चैतन्य दादा नमस्कार. हो ना दादा. काय मला भेटायला या. विष्णू दादा नमस्कार, अहिल्यानगरवरून. प्रवीण दादा नमस्कार. ओके दादा, thank you. Dharashiv. Pravin दादा, मला वाटतं आपण नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. विष्णू दादा, व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुकाराम दादा नमस्कार. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ओके, सगळेजण व्हिडिओ लाईक करा पटपट, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. दादा नका ना म्हणू. प्रवीण दादा, का हो? ओके दादा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. तुकाराम दादा नमस्कार.
मेहुण्यांसमोर बोलावे असे आणा. सगळ्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. प्रवीण दादा, मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा. एकामुळं सगळा व्हिडिओ खराब होईल असं काही करू नका. ताई, भाऊजी कुठे आहेत? भाऊजी झोपले. कुठे गेले होतेस? डीजेला प्लीज सगळेजण चॅनलवरती, नवनाथ दादा चॅनलवरती जाऊन पहा ना, त्यांचे व्हिडिओ आहेत ना काही. प्रवीण दादा ओके. अहिल्यानगरवरून दादा, तुकाराम दादा अहिल्यानगरवरून बोलतो आम्ही. सगळेजण एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काही जण चॅनलला सबस्क्राईब करतात, नंतर काढून जातात. काही जण चॅनलवरती जातात, व्हिडिओला कमेंट करतात, व्हिडिओ लाईक करत नाहीत. हेडफोन घातले, आवाज डायरेक्ट बंद कसा झाला?
झिरो आवाज झाला.
जाऊ द्या, गडीभर करायचं. पटपट पटपट बोला, व्हिडिओ बंद करायचा आहे. एक जण बोलला, औरंगाबाद सांगा, संभाजीनगर बोला. ताई, भाऊजीला रामराम सांगा. ओके दादा, thank you. चॅनलला सपोर्ट करा. नवनाथ दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून सांगा. प्लीज दादा भाऊ सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. दादा thank you. Sunil दादा जेवण? हो दादा, जेवण झालं ना.
हो दादा, जेवण झालं. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा.